नमस्कार. सध्या महाराष्ट्रात बिबट्याचे हल्ले वाढत आहेत. तरी लोकवस्तीत येणाऱ्या वाघ, बिबट्यांपासून मानवाचे संरक्षण करण्यासाठी वन विभागाकडे पुरेसे मनुष्यबळ नाही. जंगलात राहणाऱ्या बिबट्यांपेक्षा मानवी वस्तीत, ऊसाच्या शेतात राहणाऱ्या बिबट्यांची संख्या सध्या जास्त आहे. सद्यस्थितीला राज्यात 24 वनाधिकारी आणि 220 वनरक्षकांची गरज आहे. 14 वन विभागांचे प्रादेशिक 48 विभाग, 378 परिक्षेत्र आणि 5613 बीट असून वन्यजीव विभागाचे 13 विभाग आणि 103 परिक्षेत्र, यामध्ये केवळ 910 बीट मोडतात. सध्या महाराष्ट्रात वन्यजीव विभागाचे 6 क्षेत्र संचालक कार्यरत आहेत. याशिवाय नाशिक, पुणे, ठाणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर येथे वनसंरक्षण अशी पदे निर्माण करण्यात आली आहेत. मात्र वनपरिक्षेत्रात अधिकारी आणि वनरक्षकाची पदे भरण्यात आलेली नाहीत. 9785 वनरक्षकांवरच वन्यजीव विभागाचा कारभार हाकला जात आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिकमध्ये धुमाकूळ घालणारे बिबटे पकडण्याची घोषणा केली. मात्र वन विभागाकडे असलेले अपुरे साधने आणि मनुष्यबळाच्या अभावामुळे या भागातील 2000 बिबटे वेळेच्या आत पकडणे शक्य होणार नाही. बिबट्यांपासून बचावासाठी बिबट्यांचा निवारा केंद्राच्या पथकात वाढ व्हायला पाहिजे. तसेच सर्व ठिकाणी जनजागृती करणं, विविध ठिकाणी प्रोजेक्टरच्या माध्यमातून रस्त्यांवर सुरक्षाविषयक फिल्म सतत दाखवणं या गोष्टींची काळजी काळाची गरज ठरत आहेत. अशा लहान मोठ्या उपाययोजना प्राधान्याने विचार झाल्यास बिबट्यांच्या आव्हानाला सामोरे जाण्यास मदत होऊ शकते. तथापि देशात होत असलेल्या मानव आणि वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी आपल्याला सर्वसमावेशक विचारमंथन करावं लागेल. आता पाहूयात बिबट्यांच्या हल्ल्याची काही प्रमुख कारणे. अधिवासाचा अभाव. वाढत्या शहरीकरणामुळे बिबट्यांची नैसर्गिक अधिवास कमी होत आहे. नैसर्गिक भक्ष्यांची कमतरता. दुष्काळ किंवा इतर कारणांमुळे बिबट्याच्या नैसर्गिक भक्ष्यांची संख्या कमी होते. त्यामुळे ते अन्नाच्या शोधात मानवी वस्तीकडे वळतात. वाढती मानवी वस्ती. मानवी वस्त्या आणि शेतीमुळे बिबट्यांचा मानवाशी संपर्क येतो. बिबट्यांची वाढ. काही ठिकाणी बिबट्यांची संख्या वाढली आहे, ज्यामुळे संघर्ष अधिक तीव्र झाला. अयोग्य कचरा व्यवस्थापन. कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये कुत्रा आणि इतर लहान प्राणी खाण्यासाठी बिबटे येतात, ज्यामुळे मानवी वस्तीत त्यांचा धोका वाढतो. आता पाहूयात प्रशासकीय आणि वन विभागाकडची काही कारणे. वन विभागाकडे मनुष्यबळाची मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. पिंजऱ्यांची अपुरी संख्या, प्रशिक्षित बचाव पथक कार्याची कमतरता, वेळेवर कारवाई न होणे किंवा दिरंगाई होणे. बोरिवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात बिबट्याचे पुनर्वसन करण्यात येत असून या ठिकाणी 25 बिबट्यांची क्षमता आहे. मात्र या परिसरात बिबट्यांची संख्या 35 ते 40च्या घरात असून या ठिकाणी देखील क्षमतेपेक्षा जास्त बिबटे असल्याचं उघड झालं. बिबट्यांच्या हल्ल्यामुळे होणाऱ्या परिणामांमध्ये जीवितहानी, मृत्यू होणे, लोकांमध्ये भीतीचे वातावरण, दैनंदिन जीवनावर परिणाम, शाळांच्या वेळा बदलणे, शेतात काम करण्यास भीती वाटणे आणि सामाजिक तणाव यांचा समावेश होतो. यामुळे अनेक ठिकाणी वन विभागावर दबाव वाढत आहे, जेणेकरून लवकरात लवकर या उपाययोजना करणं आवश्यक ठरतात. महाराष्ट्राचे वनमंत्री गणेश नाईक यांनी बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी.
मानवरक्षक बिबट्यांना जागेवरच गोळ्या घाला असे मानवभक्षक बिबट्यांना जागेवरच गोळ्या घाला असे विधान केलं आहे. यासोबतच ते म्हणाले, पकडलेले बिबटे गुजरात येथील वनतारा येथे पाठवले जातील आणि दक्षिणेकडील आफ्रिकेतही बिबटे मोठ्या प्रमाणात पाठवण्याचा प्रयत्न केला जाईल. बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांना आळा घालण्यासाठी पुणे आणि नगर जिल्ह्यासाठी प्रत्येकी 11 कोटी रुपये मंजूर केल्याची माहितीही नाईक यांनी दिली. आता पाहूयात महाराष्ट्रात कुठे कुठे अशा अलीकडच्या घटना घडल्या. गोंदिया, वडिलांसोबत शेतात गेलेल्या 9 वर्षीय मुलीवर बिबट्याने हल्ला केला, यामध्ये त्याचा मृत्यू झाला. नाशिक शहर, कामगार नगर परिसरात बिबट्या शिरल्याने वनविभागाला कारवाई करावी लागली आणि या कारवाई दरम्यान एका बिबट्याने वन कर्मचाऱ्यावर हल्ला केला. कोल्हापूर, नागाळा पार्क परिसरात बिबट्याने एका पोलिसावर हल्ला केला, जो यापूर्वी तिथून लपून बसला होता. माजलगाव येथे एका व्यक्तीवर बिबट्याने झडप घालून हल्ला केला, त्यात तो व्यक्ती गंभीर जखमी झाला. अहिल्यानगर, कोपरगाव येथील अहिल्यानगर इथल्या एक हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू झाला. यापूर्वी अशा घटनेत एका चिमुकलीचाही मृत्यू झालेला आहे. आता पाहूयात मानवी जीवनावरील या सर्वांचे काय परिणाम होतात. जीवितहानी, बिबट्यांच्या हल्ल्यांमुळे लोकांचा मृत्यू होतो किंवा ते गंभीर जखमी होतात. भीतीचे वातावरण, हल्ल्यांच्या वाढत्या घटनांमुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होते. विशेषतः महिला, वृद्ध आणि मुलं यांना असुरक्षितता वाटते. पुणे, कोल्हापूर, अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्याने माजवलेल्या खूप हल्ल्यांबद्दल लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तसंच यामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यात धुमाकूळ घालणे, तसंच लोकांचा बळी जाणे असे प्रकार सुरूच आहेत. पुणे जिल्ह्याच्या नारायणगाव, मंचर, जुन्नर उत्तर बिबट्यांचा ठरलेला एरिया आहे. त्या भागात नागरिक विशेषतः शेतकरी वर्ग गळ्यात खिळ्याचे पट्टे बांधून वावरू लागल्याच्या बातम्या आल्या. नाशिक जिल्ह्यामध्ये बिबट्यांचा वावर आणि त्यांचा उपद्रव वाढत आहे आणि अशा चढत्या आलेखाने वाढताना दिसतो. जिल्ह्यातला एकही तालुका बिबट्यांचा वावर वाढलेला आहे. दिंडोरीतील बागलाण, इगतपुरी, कळवण या तालुक्यांमध्ये याची तीव्रता अधिकाधिक पाहायला मिळते. उदाहरण म्हणून पाहिलं तर एकट्या सिन्नर तालुक्यात वर्षभरात 17 बिबटे पकडले गेले. तर 2024 आणि सरत्या 2025 या 2 वर्षांमध्ये तुलना केली तर अनुक्रमे बिबट्यांच्या हल्ल्यातून मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या ही अधिक आहे. वर्षभरामध्ये बिबट्यांचे हल्ले, त्यामुळे बळी जाणाऱ्यांची संख्या यात कमालीची वाढ झालेली दिसून येत आहे. केवळ 6 महिन्यात जिल्ह्यामध्ये 25 बिबट्यांची सुटका करण्यात आली. या प्रदेशातील ससे, हरिण, रानडुकरांचे पिल्ले तसेच डोंगरावर चढणाऱ्या येणाऱ्या शेळ्या, मेंढ्या यांच्या भक्षक बिबट्या हे बिबट्यांचे भक्षक ठरतात. तसंच आजूबाजू भटकी कुत्री, शाळा हे सुद्धा बिबट्याचे भक्षक ठरण्यास मदत होते. माणसाचं वनक्षेत्रात होणाऱ्या हस्तक्षेपामुळे त्याचा अधिवास धोक्यात आला आहे. मात्र नव्याने होणारे घाट, रस्ते, महामार्गांचे विस्तारीकरण यामुळे त्याच्या अधिवासातील सलगताही तुटते. बिबट्याचं भक्षण नाहीसं झाल्यानंतर तो भक्ष्याच्या शोधात गावामध्ये येतो आणि 2 दशकांपासून बिबट्यांचा नागरी वस्तीमधील वावर हा वाढलेला पाहायला मिळत आहे. 14 महिन्यांचा असतात, त्यामुळे लपवण्यासाठी सुरक्षित जागा, कोंबड्या, शेळ्या, भटके कुत्री हे सहज भक्ष्य म्हणून बिबट्याला मिळते. शहरात आले किंवा मानवी वस्तीमध्ये भटके कुत्रे सहज मिळणारे भक्ष्य असतो, त्यामुळे बिबट्या आता शेतात फिरतायत. कोल्हापूर ऊस शेतामध्ये बिबट्या अनेकदा आढळला, त्याच्या पावलांचे ठसे दिसले. गावाच्या आसपास बिबट्या इथे नजरेस पडतो. थंडाव्याच्या या वस्तीमध्ये त्याला मुबलक आणि वंशवृद्धीसाठी पोषक वातावरण मिळते. त्यामुळे एका वेळी तो 2 ते 3 पिल्ले जन्माला देत असतात, पण असे वातावरण मिळाले तर ते 3 ते 5 पिल्ले जन्माला देतात असं जाणकार सांगतात. यामुळे बिबट्याची उत्क्रांती होते, त्याची देखील थंडाव्याच्या या वस्तीमध्ये मुबलक वाढ होत असते. मानवी जीवन हे बिबट्यांच्या उत्क्रांती होण्यास देखील कारणीभूत आहे. पुणे, कोल्हापूर, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये बिबट्याने माजवलेल्या हल्ल्याची सध्या सगळीकडेच चर्चा आहे. आता पाहूयात बिबट्यांच्या वावरामुळे दैनंदिन जीवनाचे काय अडथळे येतात. शाळांच्या वेळा बदलल्या जातात, कारण मुलांना आणि पालकांना दिवसा उजेडात बाहेर पडण्यास भीती वाटते. शेतकरी कामगार रात्रीच्या वेळी शेतात जाण्यास कचरतात, यामुळे शेतीच्या कामावर परिणाम होतो. सामाजिक तणाव, बिबट्यांच्या वाढत्या वावरामुळे आणि हल्ल्यामुळे लोकांमध्ये चिंता वाढते आणि ते वन विभागाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करतात. इतर परिणाम, वन विभाग ताण, हल्ल्यांमुळे वन विभागावर तातडीने पिंजरे लावणे, शोध मोहीम राबवणे आणि सुरक्षिततेची उपाययोजनेसाठी दबाव वाढतो. आर्थिक आणि सामाजिक परिणाम, बिबट्यांचा वावर वाढल्याने शेती आणि इतर कामावर परिणाम होतो, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आणि त्यासंबंधित व्यवसाय करणाऱ्या लोकांचे मोठे आर्थिक नुकसान होते. माणसांवर होत असलेले बिबट्यांचे हल्ले हे वाढत असताना दुसरीकडे बिबट्याची संख्या घटत चालली आहे. वन्यजीव विभागाकडे उपलब्ध असलेल्या माहितीनुसार 1998मध्ये भारतात बिबट्यांची संख्या सुमारे 45,000 इतकी होती. मात्र 2015मध्ये केवळ 7,900 इतके बिबटे शिल्लक राहिले. याचाच अर्थ 16 ते 17 वर्षात बिबट्यांच्या संख्येत सुमारे 82 ते 83% घट झाली होती. तथापि सध्या राज्याच्या 25 जिल्ह्यांमध्ये बिबट्यांची संख्या वाढलेली असून विदर्भात 9, पश्चिम महाराष्ट्रात 6, मराठवाड्यात 2, कोकण 3 आणि उर्वरित महाराष्ट्रात 5 जिल्ह्यांचा यात समावेश आहे. बिबट्यांच्या अधिवासावर काँक्रीटचे मोठे जंगल उभं राहिल्यामुळे त्यांना आता शहराकडे धाव घेतली आहे. बिबट्यांच्या हल्ल्यात बळी जाण्यामुळे केवळ त्या व्यक्तीचा अंत होत नाही, तर अख्ख्या कुटुंबाचे भवितव्य उद्ध्वस्त होते. तसेच समाजामध्ये एक याची दहशत निर्माण होते. भयमुक्त वातावरणाच्या मूलभूत अपेक्षेपेक्षा त्यामुळे त्याला तडा जात आहे. देशभरामध्ये 50पेक्षा अधिक प्रकल्प वाघाच्या संवर्धनासाठी निर्माण केले गेले, पण बिबट्याच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी म्हणावे तसे प्रयत्न राज्यात झालेले दिसत नाहीत. बिबट्याचा हा स्वतःची जगण्याची इच्छा तीव्र ठेवून वावरत असतो. जगण्याची जिद्द भरपूर असल्याने पक्षी, कुत्रे खाऊन म्हणजेच कोणत्याही स्थितीत तो जगण्यासाठी धडपड करतो. पण मानवाच्या वाढत्या हस्तक्षेपामुळे आणि चुकीच्या धोरणांमुळे त्याला अन्न मिळणेच दुर्मिळ झाल्याने तो अन्नाच्या शोधात नकळत अनेक घरात घुसतो आहे. बिबट्यांच्या मादीला पिल्लांना जन्म देण्यासाठी ऊसाच्या शेतीशिवाय अन्य पर्याय उपलब्ध नाहीत. त्यातच बिबट्यांच्या नव्या पिढीला आता जंगलात राहणे माहीत नाही. या नव्या पिढीसाठी ससे, हरणे, भटकी कुत्रे, जनावरे हे जणू नवं बिबट्यांसाठी फास्ट फूड झाल्याचे त्यांचा वावर कुठेही दिसत आहे. गेल्या काही वर्षात बिबट्यांच्या अशा हल्ल्यात 2500 ते 3000 अधिक पशुधनाचा बळी गेला. शासनाला बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या पशुधनाच्या नुकसान भरपाईसाठी लाखो रुपये द्यावे लागले आहेत. ग्रामीण काय किंवा शहरी भाग काय, यांना उंदरे, कुत्रे, मांजरे अशांचे अन्न सहज मिळत आहे, ज्यामुळे बिबट्यांसमोर कोणी अचानक आलं तर ते हल्लाच करतात. या सर्व पार्श्वभूमीवर बिबट्यांपासून बचावासाठी काय काळजी घ्यावी याविषयी जनतेला मार्गदर्शन, सुविधा याबाबत संबंधीची यंत्रणा यांची माहिती देणं गरजेचं आहे. तशा प्रकारे जनजागृती खूप महत्त्वाची आहे. हल्लेखोर बिबट्यांचा मागोवा घेऊन त्याला जेरबंद करण्यासाठी विशेष प्रयत्न आवश्यक आहेत. कोणतीही घटना घडण्यापूर्वी पिंजरे लावणे गरजेचे असून निवारा केंद्र, ट्रॅप कॅमेरे, ग्राम सुरक्षा दलाच्या पथकाचे अधिक वाढ होणे अपेक्षित असते. राज्यातील सर्व परिक्षेत्रामधून याची अंमलबजावणी काटेकोरपणे झाल्यास लोकांना दिलासा मिळू शकतो. बदलती विकास धोरणे, वाढती लोकसंख्या, मर्यादित क्षेत्रफळ, अतिक्रमणे, अवैध व्यवसाय आदी कारणांमुळे वनक्षेत्र कमीच होत जाणार आहे. त्यामुळे भविष्यात वन्य प्राण्यांसोबत राहण्याची सवय करून घेणं हाच एक पर्याय मानवासमोर असल्याचे काही तज्ज्ञांचे आणि जाणकारांचे मत आहे. आता पाहूया बिबट्यांच्या हल्ल्यांवरील काही उपाय. बिबट्यापासून बचावासाठी बिबट्या निवारण केंद्राच्या पथकात वाढ व्हायला पाहिजे. तसेच सर्व ठिकाणी जनजागृती करणे, विविध ठिकाणी प्रोजेक्टरच्या माध्यमातून वस्त्यांवर सुरक्षाविषयक फिल्म सतत दाखवणे या गोष्टी गरजेच्या ठरतात. अशा लहान मोठ्या उपाययोजनांना प्राधान्य दिल्याने बिबट्यांच्या आव्हानाला सामोरे जाण्यास मदत होईल. तथापि देशात होत असलेला मानव आणि वन्यजीव संघर्ष कमी होण्यासाठी आपल्याला सर्वसमावेशक विचारमंथन करणंही गरजेचं आहे. कचरा व्यवस्थापन, तुमचा परिसर स्वच्छ आणि कचरामुक्त ठेवा, कारण कचऱ्यामुळे जंगली प्राण्यांना आणि बिबट्यांना आकर्षित केले जाते. सावध राहा, अंधार पडल्यानंतर बिबटे जास्त सक्रिय होतात, यामुळे संध्याकाळनंतर एकट्याने फिरणे टाळा आणि दाट झाडे असलेल्या भागात जाणेही टाळा. रात्रीच्या वेळी फिरताना किंवा शेतात काम करताना सोबत मित्राला, कुटुंबाच्या सदस्याला घेऊन जा. मुखवटे वापरा. शेतात काम करताना पाठीमागून होणारे हल्ले टाळण्यासाठी डोक्यावर मुखवटे घाला, जेणेकरून बिबट्याला वाटेल की कोणीतरी तुम्हाला सामोरे जात आहे. समूहात काम करणे. शेतात किंवा इतर ठिकाणी काम करताना एकट्याने जाऊ नका. शक्य असल्यास समूहाने जा. इतर उपाययोजना, जनजागृती. बिबट्या आणि मानव यांच्या संघर्ष कमी करण्यासाठी जनजागृती होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नियम आणि उपाययोजना. वनविभागाकडून जनजागृती कार्यक्रम राबवले जात आहेत. त्याच्या सूचनांचे पालन करून आपण सुरक्षित राहू शकतो. अभ्यास आणि संशोधन. बिबट्याच्या वाढत्या संख्येमुळे होणारे हल्ले रोखण्यासाठी तज्ज्ञांच्या समितीमार्फत अभ्यास आणि संशोधन आवश्यक आहे. सध्या थर्मल कॅमेरे इतर माध्यमातून त्यांच्यावर लक्ष आहे. तरीही त्यांच्यावर ड्रोनद्वारे देखरेख ठेवणं, बिबटे पकडून त्यांच्यावर ट्रॅक लावणं, त्यांची नसबंदी करून त्यांची संख्या नियंत्रणात आणणं, अशा कितीतरी उपाययोजना कराव्या लागतील. त्यासाठी सरकारने निधीची उपलब्धताही करून दिली पाहिजे. संघर्ष टाळायचा असेल तर समाजामध्ये वन्य प्राण्यांविषयी जनजागृती करावी, गैरसमज दूर करावे, याकरिता सातत्याने प्रयत्न करावेत. असं झालं तरच सार्वजनिक हिताचा तोडगा निघू शकतो. नागरिकांचे संरक्षण करण्यासाठी उपाययोजनांसह स्पेशल टास्क फोर्स स्थापनेच्या घोषणा झाल्या. प्रत्यक्षात अद्याप हा फोर्स स्थापन झालेला नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांनी बिबट्यांचे हल्ले आता राज्य आपत्ती असल्याचा प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना वनविभागाला केल्या. त्यामुळे बिबट्या आता केवळ वनविभागाची जबाबदारी राहिली नसून ती सार्वजनिक आणि सामूहिक जबाबदारी झाली आहे. मंडळी, हा तोडगा निघाल तेव्हा निघेल. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घेणं हे सध्या महत्त्वाचं आहे. बिबट्या आपल्या आसपास जरी असला तरी त्याची चाहूल लागत नाही. त्याचा हल्ला अचानक असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतात सावधपणे जावे. पायाचे ठसे दिसल्यावर वनविभागाला कळवणं गरजेचं आहे. योग्य ती दक्षता घ्या आणि सुरक्षित राहा. बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांबद्दल आपलं काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.